काही पोपटही बोलायला लागले, तुम्हीच दादा पोपटांना मोठं केलं, माझ्याकडे विमान घेऊन आलात. ते आता अजितदादांवर बोलतात आणि कुणावर बोलतात. रातोरात त्यांना वाटू लागलं की ते राष्ट्रीय नेते झाले, राष्ट्रीय नेत्यांसारखं बोलू लागले. त्यांना हे माहिती नाही की हीच जनता आहे ज्यांनी त्यांना मोठं केले, कारण ते संघर्ष करतील असं वाटलं होतं, पण त्यांनी संघर्षाऐवजी समझोता केला. जनता त्यांच्या पाठीशी उभी राहणार नाही. माझ्याशी विश्वासघात केला की ईश्वर त्याचा सत्यानाश केल्याशिवाय सोडत नाही, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. अकलूज इथं महायुतीची सभा पार पडली, यावेळी ते बोलत होते. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील आणि धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांच्यावर चौफेर टीका केली. देवेंद्र फडणवीस म्हणाले, माळशिरसनं निर्णय घेतलेला आहे, चिंता करण्याचं कारण नाही. एक गोष्ट निश्चितपणे आपल्याला पवार साहेबांनी त्यांची दुकानदारी बंद केली होती, संस्था संपल्या होत्या, कारखाने बंद पडले होते, त्यावेळी आमच्याकडे ही मंडळी आली. आम्ही विचार केला, जुनी जाणती मंडळी आहे, त्यांना जवळ केलं पाहिजे. फक्त जवळ केलं नाही तर राजकारणातही पुनर्वसन केलं, कारखान्यातही पुनर्वसन केलं. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, मोदीजींनी NCDची योजना सुरू केली तेव्हा यांना सगळं मिळालं. त्यांना परतफेड करण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी पवार साहेबांचा हात धरला. पण हे लक्षात ठेवा, जनतेच्या मनात मोदीजी आहेत. वर्षानुवर्ष जी कामं होत नव्हती, स्वप्न दाखवली जायची, ते तुम्ही करून दाखवलं, म्हणून पवार साहेबांचा तुमच्यावर राग आहे. ते म्हणतात 5 वर्ष निवडून आलाय. निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील अशी निवडणूक नाही. मोदीजी पंतप्रधान झाले नाही तर देशाचं नुकसान होणार आहे. रणजितदादांना मतदान केलं तर मोदींना मिळतं, अन्य लोकांना केलं तर राहुल गांधींना जातं. शरद पवारांचं तर अस्तित्वच नाहीये, त्यांचा कोण येणार कोण नाही. मात्र 10 आले तर काय होणार? या निवडणुकीत 2च गट आहेत. एका बाजूला विश्वगुरू मोदीजी आहेत तर दुसऱ्या बाजूला राहुल गांधी आहेत.
आणि आता तुमच्याकडचे काही पोपटे बोलायला लागले. तुम्हीच दादा पोपटांना मोठं केलं, विमानात बसून माझ्याकडे काय घेऊन आला? आणि ते आता अजितदादांवर बोलतात, ते अजून कोणावर बोलतात. मग रातोरात त्यांना असं वाटलं की ते राष्ट्रीय नेतेच झाले, राष्ट्रीय नेत्यासारखे बोलू लागले. त्यांना हे माहिती नाही आहे, हीच ती जनता आहे ज्यांनी त्यांना मोठं केलं होतं, कारण ते संघर्ष करतील असं वाटलं होतं, पण त्यांनी संघर्षाच्या ऐवजी समझोता केला. जनता त्यांच्या पाठीशी राहणार नाही. आणि मी एक तुम्हाला सांगतो, मी कोणाच्या वाट्यालाही जात नाही, कोणाचं वाईटही चिंतत नाही, कोणाला त्रासही देत नाही. माझ्या पूर्ण आयुष्यात तुम्ही बघा, पण ईश्वराची देणगीच आहे. माझ्याशी विश्वासघात केला का ईश्वर त्याचा सत्यानाश केल्याने सोडतच नाही.
लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.